Good afternoon all of you. चला, आपण काय बघत होतो? परिमिती आणि क्षेत्रफळ. आता परिमिती म्हणजे काय? परिमिती म्हणजे बंदिस्त आकृतीच्या सर्व बाजूंची बेरीज. बंदिस्त आकृतीच्या सर्व बाजूंची बेरीज म्हणजे थोडक्यात लक्षात ठेवायचं, सर्व बाजूंची बेरीज म्हणजे काय आहे? परिमिती. पण आकृती कशी पाहिजे? बंदिस्त पाहिजे. समजा मी अशा पद्धतीचं एक आकृती इथं काढलं, खुली आहे का बंदिस्त आहे? खुली आहे. आता ह्याला असं मी जोडून टाकलं, इथून बंद केलं, तर आता काय आहे? बंदिस्त आहे. मग इथं माझ्यासमोर आकृती आहे, ती बंदिस्त आहे का खुली आहे? बंदिस्त आहे, कुठून खुली नाही. मग ह्या आकृतीची सर्व बाजूंची बेरीज म्हणजे त्याची काय आहे? परिमिती. मग आपण थोडक्यात लक्षात ठेवायचं, इथून आपण चालायला सुरुवात केलं की इथून कडेने चालायचं, इथून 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 डुग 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 फिरवून इथं येईपर्यंत एवढं जे कापलेलं अंतर आहे त्या बंदिस्त आकृतीचं, त्याला म्हणायचं परिमिती. आता एक गोष्ट इथं लक्षात ठेवायचं आहे, कधी कधी मुद्दामून असे मधले जोडलेले असतात, पण हे मधले घ्यायचे नाही. असं कडेने जायला किती अंतर कापावं लागतंय त्यालाच म्हणायचं त्या आकृतीची परिमिती. समजलं? म्हणजे काय करावं लागेल? त्या सगळ्या बाजूंची काय करावं लागेल? बेरीज करावा लागेल. इथं किती सेंटीमीटर आहे बघा, 3 सेंटीमीटर, म्हणजे 3 अधिक परत 3 अधिक 2 अधिक 5 अधिक 3 अधिक 5 इथंपर्यंत. या सगळ्या आकृतींच्या, या सगळ्या बाजूंच्या बेरजेला काय म्हणायचं? परिमिती. किती होईल बघा, 3 आणि 3 6, 6 आणि 2 8, 8 आणि 5 13, 13 आणि 3 16, 16 आणि 5 21. आणि एकक काय लिहायचंय? सेंटीमीटर. इथं सेंटीमीटर आहे म्हणून काय लिहायचंय? सेंटीमीटर. इथं जर मीटर असेल तर काय लिहायचं? मीटरच लिहायचं. इथं किलोमीटर असेल तर काय लिहायचं? किलोमीटरच लिहायचं आहे. पण इथं किती आता? सेंटीमीटर, म्हणून ह्याची परिमिती झाली काय? 21 सेंटीमीटर. थोडक्यात लक्षात ठेवायचं, एक तार घेतलं तुम्ही, अशा पद्धतीचा आकार तयार केलेला आहे, तार घेऊन जोडून बंद केलेला आहे. त्याला जर तुम्ही उलगडलं आणि सरळ केलं तर ते ताऱ्याची जेवढं लांबी होत आहे ते ताऱ्याची लांबी म्हणजेच काय आहे? परिमिती. समजतंय? आता शाळेला आपल्याला कुंपण मारायचं आहे तारेची, तर मग याची काय काढावं लागेल आपल्याला अगोदर? परिमिती काढावा लागेल, कारण कडेने मारणार आहे आपण शाळेचं, का मध्ये पण तार टाकणार आहे? नाही ना. म्हणून त्याची काय काढावं लागेल आपल्याला? परिमिती. किंवा आपल्या शाळेच्या भोवताली पायवाट तयार करायचा, रस्ता, तर काय करावं लागेल? परिमिती. किंवा आपल्याला धावण्यासाठी तर आतून कंपाऊंडच्या आतून ट्रॅक तयार करायचे, काय काढावं लागेल त्याची? परिमिती. म्हणजे परिमिती म्हणजे सगळ्या बाजूंची बेरीज. कुठली बाजू पाहिजे? कडेने जाणारी बाजू पाहिजे. आता इथं बघा, ही कोणती आकृती आहे रे?
आकृती कोणती आहे? आयत आहे. आयताला काय असतंय? लांबी आहे का नाही? हे दोन्ही काय? लांबी. आणि ह्या लांबीच्या मधला जो अंतर आहे त्याला काय म्हणायचं? रुंदी. लांबी रुंदी लांबी रुंदी. आयताचे समोरासमोरील बाजू कसे असतात? सारखे असतात. इकडचे समोरासमोरील बाजू काय असतात? सारखे. थोडक्यात काय, लांबी लांबी सारखे असतात, रुंदी रुंदी सारखे असतात. आणि आयताचे कोन काय असतात? काटकोन असतात. काटकोन म्हणजे किती अंशाचा? 90 अंशाचा. इथं पण किती अंशाचा आहे? 90 अंशाचा. इथं पण किती अंशाचा आहे? 90 अंशाचा. इथं पण किती अंशाचा आहे? 90. मग चारही मिळून किती झाला? 9 चौक 36, 360. म्हणजे आयताच्या चारही कोणाचे मापाची बेरीज किती आहे? 360 अंश आहे. वर्तुळाचा पण किती आहे? 360. चौरसाचा पण किती आहे? 360. हे आपल्याला माहीत आहे. तर आता ह्याची काय काढायची आपल्याला? परिमिती. परिमिती म्हणजे काय? सगळ्यांची बेरीज. चला लिहूया. लांबी अधिक रुंदी अधिक लांबी अधिक रुंदी, असं झालं की नाही? लांबी अधिक रुंदी अधिक लांबी अधिक रुंदी. दोन लांबी आहेत आणि दोन रुंदी आहेत, दिसतात का? इथं दोन लांबी आणि दोन रुंदी आहेत, म्हणून या दोनला आपण बाहेर काढलेला आहे. कसं झालं? लांबी अधिक लांबी बरोबर दोन लांबी. जसा एक पेरू अधिक एक पेरू बरोबर किती होणार? दोन पेरू. तसं लांबी एक लांबी अधिक एक लांबी बरोबर दोन लांबी अधिक रुंदी अधिक रुंदी बरोबर किती होणार? दोन रुंदी. हे बघा, इथं पण दोन आहे, इथं पण दोन आहे, सामायिक आहे दोघांमध्ये, त्याला बाहेर काढला आणि कंसात काय राहिलं? लांबी अधिक रुंदी. मग आयताचे परिमिती बरोबर सूत्र काय झालं आपल्याकडं? दोन कंसात लांबी अधिक रुंदी. समजतंय का? दोन कंसात लांबी अधिक रुंदी. समजा तुम्हाला इथं 3 दिलेला आहे सेंटीमीटर, इथं दिलेला आहे 2. मग 3 अधिक 2 5 अधिक 3 8 अधिक 2 10. असं न करता काय करायचं आहे? 3 अधिक 2 किती झालं? लांबी अधिक रुंदी 5. 5ला काय करायचं आहे? 2 न गुणायचं म्हणजे दुप्पट करायचा आहे. 5 दोन्ही 10, म्हणजे आयताची परिमिती झाली 10. समजला? याचा अर्थ काय झाला? या जर आयताचं जर आपण उलगडलं याला तर एकूण अंतर किती लागेल तार, किंवा त्याला म्हणायचं त्या आकृतीची परिमिती. आता ही आकृती कोणती आहे रे? चौरस आहे. चौरसाची चारी बाजू कसे असतात? सारखेच असतात. आणि याचे चारी कोन कसे असतात? याचे पण चारी कोन काटकोनच असतात. सगळ्या बाजूंची, सगळ्या कोणांची बेरीज किती येईल? 360च येईल.
पण ते आपल्याला आता काय करायचं आहे? परिमिती. किती बाजू आहेत बघा, बाजू अधिक बाजू अधिक बाजू अधिक बाजू. किती झालं बघा, बाजू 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 बाजू. एकाच संख्येची किंवा अक्षरांची पुन्हा पुन्हा केलेली बेरीज म्हणजेच काय? गुणाकार. मग किती वेळा बाजू आहे? 4 वेळा बाजू. म्हणून काय लिहिता येईल? 4 गुणिले बाजू. मग चौरसाचे परिमिती बरोबर झालं 4 गुणिले बाजू. मग आयताचे परिमिती बरोबर झालं 2 कंसात लांबी अधिक रुंदी. समजा इथं तुम्हाला बाजू दिलं 5, तर याची परिमिती किती होईल? 4 गुणिले 5, 4 पंचे 20, किंवा 5 अधिक 5 10 अधिक 5 15 अधिक 5 20. अशा पद्धतीनं पण तुम्हाला काढता येईल. समजतंय? मग एकूणच काय, एखाद्या बंदिस्त आकृतीच्या बाजूंची सर्व बाजूंची बेरीज म्हणजे त्या आकृतीची काय? परिमिती. तर आता आपल्याला दुसरा शब्द आहे आपल्याकडे क्षेत्रफळ. आता क्षेत्रफळ म्हणजे काय? त्या आकृतीने व्यापलेली जागा, किती जागेमध्ये ती बसलेली आहे आकृती, त्याला म्हणायचं त्या आकृतीची क्षेत्रफळ. मग चौरस असेल तर चौरसाचे क्षेत्रफळ, आयत असेल तर आयताचे क्षेत्रफळ, वर्तुळाने व्यापलेली जागा असेल तर वर्तुळाचे क्षेत्रफळ, पंचकोन असेल तर पंचकोनाचे क्षेत्रफळ, षटकोन असेल तर षटकोनाचे, कोणतीही आकृती असेल त्यांनी व्यापलेली जागा. समजतंय? हा, मग आता बघा या आकृतीने किती जागा व्यापलेला आहे. समजा हे 4 सेंटीमीटरची लांबी आहे आणि 2 सेंटीमीटरची काय आहे? रुंदी आहे. कोणती आकृती झाली ही? आयत. आता आपण काय करूया, 1-1 सेंटीमीटरचे आपण त्याला भाग पाडूया. इथं 1 2 3 आणि 4, 1-1 सेंटीमीटरचे 4 समान भाग झालेले आहेत. रुंदी किती आहे? 2 सेंटीमीटर. म्हणजे इथे एक काढला की इकडचा एक आणि इकडचा 1 सेंटीमीटरचा झालेला आहे. मग ह्या उभ्या रेषा आपण जोडून घेतल्या, 1 2 3. बघा 3दा रेष मारला की 4 तुकडे होतील, 1 2 3 4. आता आडवा पण करून घेतला, 1 आणि 2. किती झाले बघा, 1 2 3 4 5 6 7 8. बघा हे 8 एकक चौरसाचे आकृती तयार झालेले आहेत. पण हे तर बघा सरळ दिसतं की नाही, 4 गुणिले 2 किती होत आहे? 4 दोन्ही 8. म्हणजे दोन वेगवेगळ्या संख्यांचा जर आपण गुणाकार केलं आणि ह्या पद्धतीने जर आखून घेतलं तर त्याची आकृती कोणती तयार होत आहे? आयत तयार झालेला आहे. मग हे आयताने किती जागा व्यापलेला आहे? एवढे 8, 1 2 3 4 5 6 7 8, 8 एककाची ही जागा व्यापलेला आहे. म्हणून मग आयताचे क्षेत्रफळ बरोबर काय लिहिता येईल आपल्याला? 4 म्हणजे लांबी आहे आणि ह्याचा गुणाकार 2 म्हणजे काय आहे? रुंदी आहे. म्हणजे काय लिहिता येईल? 4 गुणिले 2 म्हणजे किती आलेलं आहे? 8 चौरस सेंटीमीटर. तुम्ही एक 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 आता इथं छोटा आहे म्हणून तुम्हाला रेषा पाडता आल्या, पण मोठा असल्यावर काढता येणार नाही. काढता येईल पण त्याला वेळ लागेल. त्यापेक्षा या दोघांचा गुणाकार केल्यावर काय येईल? या आयताने व्यापलेली जागा. व्यापलेली जागा म्हणजे काय? इथलं मधलं सगळं हे आहे त्या आकृतीने व्यापलेली जागा, म्हणजे किती जागेत बसेल ती आकृती. समजा एवढी फरशी आपण बसवलं तर किती जागा लागेल, त्याला म्हणायचं त्या आकृतीची क्षेत्रफळ. कडेने जर तुम्ही गेलं तर त्याला म्हणायचं परिमिती. समजतं का इथंपर्यंत? हा, मग इथं एककाकडे लक्ष द्यायचंय. क्षेत्रफळाचा एकक नेहमी काय लिहायचंय? चौरस सेंटीमीटर. परिमितीचा क्षेत्र एकक काय लिहायचंय? नुसता सेंटीमीटर. मीटर असेल तर नुसता मीटर, किलोमीटर असेल तर किलोमीटर, पण इथं चौ लावायचा आहे. समजतंय? आपण चौरस एकक तयार करून त्यांचे क्षेत्रफळ मोजू शकतो. आता इथं कोणती आकृती आहे? चौरस आहे. चौरसाचे चारही बाजू कसे असतात? सारखे. इथं पण बघा 3 सेंटीमीटर, 3 सेंटीमीटर, 3 सेंटीमीटर, 3 सेंटीमीटर. इकडून 3 भाग पाडले, एकाक एकाक इथून एक एक सेंटीमीटरचे 3 भाग किती झाले बघा, 1 2 3 4 5 6 7 8 9. पुन्हा बघा इथं 3 गुणिले 3 किती होणार? 3 3 9. म्हणजे ह्या दोघांचा गुणाकार केल्यावर बरोबर अशा पद्धतीचा चौरस तयार होईल. इथं आणि इथं काय फरक आहे? इथं संख्या वेगवेगळ्या आहेत, तर कोणती संख्या काय तयार झालेली आकृती? आयत तयार झालेलं आहे. तर इथं सारखेच आहेत, इथं पण 3 आहे तर इथं पण 3 आहे, तर काय तयार झालेलं आहे? चौरस. म्हणजेच काय केलं चौरस तयार व्हायला? 3चा वर्ग केला. म्हणजेच काय केला? 3 गुणिले 3 किती आलं? 9. म्हणून ह्या वर्ग संख्यांना काय म्हणतात? वर्ग संख्या म्हणजेच कोणती संख्या? चौरस संख्या. वर्ग संख्या म्हणजेच कोणती संख्या? चौरस संख्या. वर्ग संख्येनाच चौरस संख्या असे. वर्ग संख्येनाच कोणती संख्या म्हणायचं? चौरस संख्या. मग आता बघा ह्या दोघांचे गुणाकार म्हणजेच काय झालेलं आहे? चौरसाचे क्षेत्रफळ. मग हे काय आहे? बाजू. इकडची पण काय आहे? बाजू. मग चौरसाचे क्षेत्रफळ बरोबर काय लिहिता येईल? बाजू गुणिले बाजू. काय लिहिता येईल? बाजू गुणिले बाजू. म्हणजेच काय इथं लिहिलं तसं बाजूचा वर्ग म्हणजेच काय? 3 गुणिले 3. त्याचाच अर्थ काय झाला? 3चा वर्ग. मग किती आलं? 9. फक्त इथं लक्षात ठेवायचं आहे चौरस सेंटीमीटर.
काय लक्षात ठेवायचं आहे? चौरस सेंटीमीटर. इकडं सेंटीमीटर येईल आणि इकडं मात्र काय येईल? चौरस सेंटीमीटर येईल. समजलं का? परिमिती म्हणजे काय? बंदिस्त आकृतीची सर्व बाजूची बेरीज. आणि क्षेत्रफळ म्हणजे काय? व्यापलेली जागा. परिमितीचे आपण आयत आणि चौरसाचे परिमिती बघितलेलं आहे. आयताचे परिमिती बरोबर काय? 2 कंसात लांबी अधिक रुंदी. आणि चौरसाचे क्षेत्रफळ बरोबर परिमिती बरोबर काय? चौरसाचे परिमिती बरोबर 4 गुणले बाजू. आणि क्षेत्रफळ बघितलं आपण, आयताचे क्षेत्रफळ बरोबर लांबी गुणिले रुंदी, लांबी गुणिले रुंदी. आणि चौरसाचे क्षेत्रफळ बरोबर बाजूचा वर्ग, कारण ह्याचे सगळे बाजू काय आहेत? सारखे आहेत. समजलं? ह्याच्यावरचे जे उदाहरणं आहेत, कोणत्या पद्धतीचे उदाहरणं विचारले जातात, आपण ते पुढच्या पिरियडला घेऊया. तोपर्यंत तुम्ही आयताचे परिमिती आणि क्षेत्रफळ, चौरसाचे परिमिती आणि क्षेत्रफळ यांचे सूत्र लिहून पहा. कशा पद्धतीने आलं ते लक्षात ठेवा. पाठ करायची गरज आहे का? नाही, कारण त्याचं सगळ्यांची बेरीजच आहे. आणि 2 वेळा लांबी आला म्हणून 2 कंसात लांबी अधिक रुंदी, तर चारही बाजू समान आहेत म्हणून 4 गुणले बाजू. आणि क्षेत्रफळाला गुणाकार करायचा आहे लांबी आणि रुंदीचा. आणि चौरसामध्ये सारखेच आहेत म्हणून त्याचे काय करायचं आहे? गुणाकार करायचा आहे. ते एकाच संख्या 2 वेळा आलाय गुणाकारात म्हणून ते बाजूचा वर्ग होईल. समजलं इथपर्यंत? चला तर पुन्हा आपण भेटूया पुढच्या पिरियडमध्ये. तिथपर्यंत bye bye, have a nice day.
Bye.